अमरावतीत आज मोठी राजकीय हालचाल. मसानगंज, विलासनगर, मोरबाग, गौडीपुरा, नवसारी आणि शेगाव रहाटगाव परिसरातून शेकडो काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ढोल ताशा आणि फटाक्यांच्या गजरात माजी खासदार नवनीत राणा यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. मसानगंज, विलासनगर आणि मोरबाग येथील कार्यकर्त्यांनी दीपक सम्राट यांच्या नेतृत्वात, तर शेगाव रहाटगावमधील कार्यकर्त्यांनी आकाश तायडे आणि सौ कल्याणी तायडे यांच्या नेतृत्वात जाहीर प्रवेश केला. नवनीत राणा यांनी सर्व कार्यकर्त्यांचे स्वागत करत अमरावतीच्या विकासासाठी, नागरिकांच्या प्रश्नांवर लढण्यासाठी आणि पारदर्शक कारभारासाठी एक दिलाने काम करूया असं आवाहन केलं. याचबरोबर अचलपूर नगरपरिषदेत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रुपाली अभय मातने यांनीही नवनीत राणा यांची भेट घेऊन शुभेच्छा स्वीकारल्या. या सामूहिक प्रवेशामुळे अमरावतीतील भाजपची संघटनात्मक ताकद मोठ्या प्रमाणात वाढल्याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे.